महाविकास आघाडीचे उमेदवार बळवंत वानखडे आहे, त्यांच्याशी बोलूया. काय वाटते तुम्हाला विजयाबद्दल?
विजय हा आमचा निश्चित आहे. महाविकास आघाडीच्या सर्व सामान्य कार्यकर्त्यापासून तर नेत्यापर्यंत सर्वांनी एका दिलानं काम केलेलं आहे आणि त्यांच्या मेहनतीमुळे विजय हा आमचा निश्चित आहे.
नवनीत राणांचे तर काल बॅनरही लावले शहरामध्ये विजयाचे.
तो स्वतःच्या समाधानासाठी केलेला प्रकार आहे. आता तुम्हाला काही घंट्यातच ते स्पष्ट दिसणार आहे. त्यांच्या ज्या सवयीप्रमाणे कुठल्याही गोष्टीचा जो इव्हेंट आहे तो इव्हेंट करणं हे त्यांच्या स्वभावात असल्यामुळे आणि स्वतःला शाबासकी मिळवून देण्याकरता ते किंवा स्वतःचं समाधान करण्यासाठी ते बॅनर लावलेले दिसतील.
तर कसं समीकरण, कोणत्या मतदारसंघात तुम्हाला सर्वात जास्त लीड मिळू शकते?
नाही, मी सर्वच मतदारसंघात, पूर्ण साई विधानसभेत लीड येईल. चांगल्या मतानं मी प्रत्येक मतदारसंघात विजय होईल.
तर हे होते बळवंत वानखडे, ज्यांनी विजयाची जी आहे ते विश्वास व्यक्त केलेला आहे. कॅमेरा.